कुत्र्यावर गुरगुरल्याचा राग, गर्भवती कुत्रीवर कुऱ्हाडीने वार, माणसातल्या क्रूरतेनं सीमा गाठली. दूध आणण्यासाठी निघालेल्या मालकिनीबरोबर असणाऱ्या अमेरिकन जातीच्या कुत्रीने शेजारच्या कुत्र्यावर गुरगुरल्याचा राग मनात धरून शेजाऱ्याने रागाच्या भरात गर्भवती असलेल्या अमेरिकन कुत्रीवर कुऱ्हाडीने वार करून माणसातल्या क्रूरतेची परिसीमा गाठली. या गंभीर दुखापतीच्या धक्क्याने तिचा गर्भपात देखील झाला. इस्लामपूर शहरातील बिरोबा नगर परिसरात ही घटना मंगळवारी घडली आहे. या प्रकरणी मनीषा शिवाजी नांगरे पाटील यांनी पोलिसात तक्रार दिलेली आहे आणि यानुसार सचिन रामचंद्र वळसे आणि रुपाली सचिन वळसे दोघे राहणार बिरोबानगर इस्लामपूर यांच्याविरोधात गंभीर दुखापत, बेकायदेशीर हत्याराचा वापर यासह प्राण्यांना क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंध करणाऱ्या कायद्याखाली गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. मनीषा पाटील या मंगळवारी आपल्या विस्की नावाच्या अमेरिकन बुली जातीच्या कुत्रीसोबत निघाल्या होत्या. त्यावेळी सचिन वळसे त्यांच्या घरासमोर त्यांचे कुत्रे बसले होते. त्यावेळी अमेरिकन कुत्री त्याच्यावर भुंकत जवळ गेली आणि याचा राग सचिन वळसे याला आला आणि रागाच्या भरात त्याने कुऱ्हाडीने या गर्भवती असणाऱ्या कुत्रीच्या मानेवर पाठीत वार करून गंभीर जखमी केले. यावेळी रुपाली वळसे हिने तुमचे कुत्रे पुन्हा दारात आले तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी मनीषा पाटील यांना दिली. मुक्या प्राण्याबाबत ही घटना घडली असल्याने पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी ही बाब गांभीर्यानं घेत पोलीस उपनिरीक्षक विकास जाधव यांच्यासह हवालदार दीपक ठोंबरे, सचिन यादव, राहुल कुंभार यांना घटनास्थळी पाठवत जखमी कुत्रीला शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालयात पाठवून तिच्यावर तातडीनं शस्त्रक्रिया आणि उपचार करून घेत तिचे प्राण वाचवले आहेत. Bureau report, S B N Marathi, Islampur.